नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक थोडासा वेगळा विषय मी आवर्जून तुम्हाला असं सांगतो आहे की तुम्ही हिंदी आणि इंग्रजी तुम्हाला ज्यांना शक्य आहे ते आवर्जून त्या पत्रकारांची विश्लेषणं पाहत जा, कारण की आपले मराठी पत्रकार इतके म्हणजे विकल्या गेलेले आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करण्यात मतलब नाही. <clears throat> Delhi ची राजकीय सगळी गरमागरमी सुरू झालेली, कारण की निवडणूक तोंडावरती आहे आणि जवळपास येत्या वीस दिवसात, आज पा पंचवीस तारीख आहे आणि पंधरा जानेवारीच्या दरम्यान निवडणुकीचं नोटिफिकेशन, अधिसूचना जारी होण्याची शक्यता आहे. त्या निमित्तानं हिंदीमधले पत्रकार प्रदीप सिंग यांनी एक फार चांगला Video केलेला आहे, म्हणून मी तुम्हाला आवर्जून तोही तुम्ही बघा आणि त्या निमित्तानं हे विश्लेषण मी तुमच्यासमोर ठेवतो. Delhi चा एक जो राजकीय तिढा होऊन बसलेला आहे आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीचे जी काही निकाल लागणार आहेत त्याचा परिणाम वेगळ्या अर्थाने देशाच्या राजकारणावरती होणार आहे. हरियाणा आणि Maharashtra ह्याचे ह्याच्या बाबतीमध्ये पण एक वेगळा खरं तर विषय होता, पण Delhi चा पण तसाच त्याच पद्धतीने एक वेगळा विषय असा आहे की त्याचे परिणाम जे आहेत, खरं तर Delhi फक्त सात तिथे खासदार आहेत, म्हणजे जिथून मी आता हा Video करतोय त्या मराठवाड्यामध्ये आठ खासदार आहेत, तसं Delhi मध्ये फक्त सात खासदार आहेत, म्हणजे एकूण पाचशे त्रेचाळीस मध्ये सात ही संख्या फार थोडी आहे. <clears throat> मुद्दा तो नाही आहे. Delhi चं जे राजकीय कल्चर होऊन बसलेलं आहे, तीन पक्षामध्ये ते विभागलेलं आहे. Congress आहे, आप आहे आणि भाजप आहे. आणि नेमका हा जो तिढा आहे हाच तिढा देश पातळीवरच्या राजकारणासाठीचा होऊन बसलेला आहे. तिढा म्हणजे जे Congress चे समर्थक आहेत किंवा जे भाजप विरोधक आहेत त्या सगळ्यांसाठी हा तिढा होऊन बसलेला आहे. भाजपसाठी सोपी परिस्थिती आहे. सोपी यासाठी की समजा याचा निकाल लागला, भाजपच्या सध्या तिथं सात जागा आहेत, सातच्या चौदा झाल्या काय, पंचवीस झाल्या काय, किंवा त्यांची सत्ता आली काय, कुठली गोष्ट जरी झाली तरी त्यांना फायदा आहे त्याचा. आम आदमी पक्षाची सगळ्यात पहिली अडचण अशी आहे की सलग तीन वेळा अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री झाले, तुरुंगात जावं लागलं तरी राजीनामा दिला नाही, शेवटी राजीनामा देऊन आतिशी मार्लेना तिथं बसवावं लागलं. आणि सगळे जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले की तुमचा जो पक्ष भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाच्या चळवळीतून निर्माण झालेला पक्ष आणि तो पक्ष आज पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या आरोपानं चिखलफेकीने त्याची प्रतिमा डागाळलेली आहे आणि तो पक्ष आता निवडणुकीला तोंड देत आहे. त्यांची पहिली अडचण ही आहे की जो काही निकाल लागेल, अगदी समजा त्यांना सत्ता प्राप्त झाली आणि काठावरचे आले तरी बोंब होणार. दुसरी गोष्ट, सत्ता गेली तर काय प्रश्नच नाही, मग तर बोंब होणारच होणार. ह्याच्यातला दुसरा जो पैलू आहे तो Congress चा. मी जे तिढा म्हणतोय तो त्या पार्श्वभूमीवर तुम्ही समजून घ्या. Congress ची अडचण अशी आहे की Congress लाच हरवून आम आदमी पक्ष सत्तेवरती आला. अपेक्षा अशी होती की जर तुमचा तो विरोधक होता तर तुम्ही त्याला पाठिंबा देऊन सगळ्यात पहिल्यांदा त्यांना बहुमत नसताना त्यांचे अठ्ठावीस आमदार निवडून आलेले होते आणि सात का आठ काहीतरी Congress चे होते, बत्तीस ह्यांचे होते, भाजपचे होते, असं काहीतरी त्या वेळेचं ते हिशोब आहे सगळा.
या परिस्थितीमध्ये तुम्ही कारण नसताना त्यांना पाठिंबा दिला, ते सरकार सत्तेवरती आलं, नंतर त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवली आणि एकूण सत्तर पैकी सदुसष्ट जागा त्यांच्या निवडून आल्या. पण ह्याच्यामध्ये सपाचाट झाली ती Congress नं. तुम्ही ज्यांना पाठिंबा दिला होता ते तुमच्या डोक्यावर असं काय चढून बसले की तुम्हाला अजून तिथे वरती तोंड काढायला जागा उरलेली नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी बशी युती झाली दोघांची मिळून, पण सपाचाट दोघांचाही झाला. त्याच्यामध्ये आम आदमी पक्षाला निदान राज्यात तरी सरकार आहे, Congress चं काहीच नाही ना. आता जे Congress चे समर्थक आहेत त्यांची अडचण अशी आहे की त्यांना Congress समजा तिथे आली तर आम आदमी पक्ष हरणार असा त्याचा अर्थ होतो. चुकून माकून ही शक्यता फार थोडी आहे, पण एक विश्लेषक म्हणून मी गृहीत धरतो की तिथे उद्या विधानसभेमध्ये Congress ची सत्ता आली, जसं तेलंगणामध्ये अचानक Congress आली, बी आर एस भाजप एक दुसरा पक्ष म्हणून समोर येत असताना बी आर एस राहिलं बाजूला, भाजप मला वाटतं दोन नंबरवर जाऊन पोहोचलं आणि तिथे अचानक Congress सत्तेवरती आली, असं आपण समजूयात. पण अडचण अशी आहे की मग हारलं कोण? आप. मग हे जे सगळे डावे समर्थक लिब्रांडो आहेत हे एकाच वेळेस डबल ढोलकी यांची चालू होती. Congress चे कौतुक करायचं, डाव्या पक्षांचं कौतुक करायचं, प्रादेशिक पक्षांचं कौतुक करायचं, कारण की अजेंडा एकच, भाजपला विरोध. ते आपल्याकडं <laughs> अस्सल म्हणे ना, नवरा मेला तरी हरकत नाही, सवत रणकी झाली पाहिजे. आम आदमी पक्षाचं वाटोळ झालं आणि Congress आला, Congress चं वाटोळ झालं आणि आम आदमी पक्ष आला, दोघांचं वाटोळ होऊन भाजप आली, ही गोष्ट वेगळी जी मी पुढे सांगतोय. आता ह्यांची अडचण आता अशी होऊन बसलेली आहे की ते स्वतंत्रपणे लढणार म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. Congress ला पण स्वतंत्रपणे लढावं लागेल. Congress चं अजून एक दुखणं आहे, मागच्या लोकसभा निवडणुकीला अरविंद सिंग लवली सारखे Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी राजीनामा दिला, तो काही आपमुळे दिला नाही, ती एक कारण असेल. Congress च्या तिथल्या सगळ्या नेत्यांनी काहीच कारण नसताना, म्हणजे केंद्रीय नेतृत्वाने स्थानिक नेतृत्वाला न विचारता कन्हैया कुमार सारखे उटपटांग Delhi मध्ये आणून त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं. भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह हे तिथं जे एन यू मध्ये घडलेलं प्रकरण, त्याचं सगळा तो ते आरोप सगळे कन्हैया कुमारवरती असताना असा उमेदवार द्यायचा कशाला, आणि त्या स्थानिक लोकांचा त्याला विरोध होता Congress वाल्यांचा. म्हणजे तुम्ही बाहेरून आणून अशी उटपटांग नेते तिथं बसवले, हा एक प्रॉब्लेम, आम आदमी पक्षाशी भांडण हा दुसरा प्रॉब्लेम. या सगळ्यातून स्थानिक Congress जी होती, प्रदेश Congress, तिचं सगळं पूर्ण काय म्हणते तिला तुकडे तुकडे होऊन बसलेले. Congress ची ही अडचण आहे, आपची ही अडचण आहे. आता असं सांगितले जातं की जेव्हा तिसरा पक्ष, एकोणीसशे त्र्याण्णवची ती गोष्ट आहे, जनता दल तेव्हा सक्रिय झालं होतं आणि त्या ह्याच्यामधून भाजपला फायदा मिळाला आणि त्र्याण्णव पासून ते अठ्ठ्याण्णव पर्यंत भाजपचं सरकार Delhi मध्ये आलं. आता सगळ्यांना भीती ही वाटती आहे की आम आदमी पक्षाची जी काही प्रतिमा हनन झालेली आहे त्याच्यामुळे एक मोठ्या प्रमाणातले त्यांचे असलेले मतदार Congress कडे वळतील.
आता जर Congress नी पुरेशा सक्षमपणे निवडणूक लढवली तर तोटा असा आहे उलटा की Congress आणि आम आदमी पक्षाच्या याच्यामध्ये तो फायदा भाजपला होईल आणि भाजपच सत्तेवरती येऊन बसेल. हा खरा आत्ता दिल्लीचा राजकीय तिढा होऊन बसलेला आहे. बरं, Congress नी पूर्णपणे सरेंडर करावं तर ते शक्य नाही, कारण की आताच्या निवडणुकीमध्ये Congress ला त्याचं अस्तित्व वाचवायचं असेल तर दिल्लीची निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवावी लागेल. आम आदमी पक्षा आत्ताची गोष्ट आहे, पंजाबमध्ये पाच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, ईव्हीएम वरती झालेल्या आहेत. त्यातल्या तीन ठिकाणी आम आदमी पक्ष जिंकले आणि दोन ठिकाणी Congress जिंकलेली आहे. उलट त्याचा एक धसका आता आम आदमी पक्षाला असा बसलेला आहे की त्यांच्यासारखीच दुसरी परिस्थिती जर Congress ची आली की ज्या म्हणजे त्यांचा जो मतदार आहे त्याच्यावरती मी सांगतो, भाजप बाजूला ठेवा, त्याला जर आम आदमी पक्ष नको वाटला तर ते Congress कडे जातील किंवा Congress नको वाटला तर आम आदमी पक्षाकडे जातील. अडचण तीच आहे. एकच जी वोट बँक आहे त्याच्या दोघं त्याच्यामध्ये हिस्सा मागायला लागले. भाजपची जी काही म्हणून वोट बँक आहे ती वेगळी आहे. भाजपला फक्त काठावरची तीस बत्तीस टक्केपर्यंत स्वतःची मतं, वरतीची थोडीफार जर खेचली तरी भाजप सत्तेवरती येऊ शकतो किंवा आहे त्यांच्यामध्ये फाटाफूट झाली तरी त्याला भाजपला फायदा होऊ शकतो. हा राजकीय तिढा दिल्लीचा होऊन बसलाय आणि दिल्लीचे हे परिणाम सगळीकडे होण्याची शक्यता अशी आहे की एकदा जर का प्रादेशिक पक्ष आणि Congress ह्यांच्यामधलं जर भांडण, ह्यांच्यामधला वाद आणि ह्यांच्यामध्ये एकमेकांची मतं खाणं हे जर समोर आलं तर त्याच्यामधून इंडी आघाडी नावाचं जे काही तुम्ही उभं केलेलं होतं बुजगावणं, की ज्याला कधीच जीव त्याच्यामध्ये आलेला नव्हता. राहुल गांधींचं नेतृत्व त्यांना नव्याण्णव जागा लोकसभेत मिळाल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं फुगवलं गेलं होतं त्याची हवा निघून गेली हरियाणा आणि Maharashtra च्या निवडणुकीतून. आता दिल्लीच्या निवडणुकीमधून दोन्ही होऊ शकतं. Congress तिथे कुठेच नाही राहिली, त्याच्यानंतर आम आदमी पक्षालाही काही बहुमत मिळालं नाही आणि भाजप सत्तेवर आले तर एकाच पक्ष दगडात दोन्ही पक्षी गेले. राहुल गांधीची तर हवा गेलेलीच आहे आणि हे तथाकथित प्रादेशिक पक्ष ज्या पद्धतीनं ती जागा विरोधी पक्षाची भरून काढतायत त्यालाही पुन्हा अडचण येऊन बसणार. असा एक विचित्र असा गुंता दिल्लीच्या ह्या निवडणुकीमध्ये होऊन बसलेला आहे. आणि आता तसं ज्या पद्धतीचे विधानं आम आदमी पक्षानं सांगितलं आम्ही स्वतंत्र लढणार, Delhi Congress ने आधीच जाहीर करायला सुरुवात केलेली आहे की ही निवडणूक आपण आपल्या बळावरती कशी लढवली पाहिजे. बघूयात काय होतं ते. पण ह्याच्यामध्ये खरी अडचण होऊन बसलेली आहे की यांचा पाठिंबा देणारे लिब्रांडू पत्रकार आणि विचारवंत ह्यांची न Congress ची बाजू घेता येते, तसं झालं तर आम आदमी पक्ष विरोधात आहे आणि आम आदमी पक्ष घ्यायची बाजू घ्यायची तर Congress विरोधात आहे. भाजप राहिला बाजूला. उरलेल्या मतांच्या एकाच वोट बँकवरती हे दोघंही हिस्सा सांगायला लागले, दोघंही वाटा सांगायला लागले, दोघंही त्याच्यावरती दावा करायला लागले. तर त्याच्यामध्ये होणार काय ही परिस्थिती आहे. बघूयात पंधरा तारखेला विधानसभेची अधिसूचना त्या दरम्यान केव्हा तरी निघेल, मग त्याच्यानंतर निवडणुकीची वारे वाहायला लागतील. निकाल हाती आल्याच्या नंतर तर आहेच आहे, निकाल काही लागो, अडचण ह्या लिब्रांडू पत्रकारांची होऊन बसणार आहे. भाजपला फायदा असा आहे की निकाल त्यांच्या बाजून लागला तर काय प्रश्नच नाही, आणि समजा त्यांच्या जागा थोड्याफार जरी वाढल्या आणि सत्ता नाही मिळाली तरी ते म्हणू शकतात की आमच्या जागा वाढलेल्या आहेत म्हणून. बघूयात निकाल काय लागतो ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.